की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचंय. या कारण दोन मिनिटं मग नंतर ताई चालू. हा, बाहेर हॅलो हॅलो.
हॅलो.
सळसळतंय तर पुढे जाणार. ऐका नाही, तुमचं इकडं सळसळण्यापेक्षा तिकडं सळसळ, बरोबर आहे.
हॅलो हॅलो, जय जिजाऊ, जय शिवराय.
हम्म.
हॅलो, जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना.
गरज नाही माहिती.
खरं तर शिवजयंती आले की घरोघरी शिव शिवभक्त जागे होतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. खरं तर शिवभक्तांना गरज आहे गडकिल्ले संवर्धनाची. जे गडकिल्ले आपल्या घराच्या आजूबाजूला तालुक्यात आहेत, प्रत्येक ठिकाणी आपल्याला गडकिल्ले पाहायला मिळतात, परंतु संवर्धनाची आवड असलेले खूप कमी शिवभक्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता जर या ठिकाणी डीजे किंवा काय ठेवला असता तर जवळजवळ नाही बोललं तरी पाचशे किंवा हजार पब्लिक तर या ठिकाणी नक्कीच जमले असते, परंतु गडकिल्ल्यांची आवड असणारे खूप कमी लोक आपल्याला या नवी मुंबईमध्ये पाहायला मिळतात.
हम्म, बरोबर.
या बेलापूर किल्ल्याची पहिले जर मला कोणी दाखवलं असेल ते आमचे आमचे जिवलग मित्र स्वप्नीलजी घोलप साहेब यांनी दाखवला आणि या कार्यक्रमाची रूपरेषाही जर त्यांच्याकडून प्रेरणा कोणी घेतली असेल तर खरंच मी घेतली. का का सांगतो, कारण या कार्यक्रमाचं नियोजन हे पहिल्या वेळी घेतलं होतं ते स्वप्नील सरांनी या ठिकाणी दुर्गमित्र परिवारातर्फे घेतलं होतं. म्हणून जय शिवराय प्रतिष्ठानच्या वतीनेही आणि ज्या विशेष सहकार्य म्हणजे दुर्गमित्र परिवार यांच्यासोबत आपल्याला हा कार्यक्रम गडकिल्ल्यांची आवड प्रत्येका प्रत्येकाच्या घरामध्ये निर्माण व्हावी आणि घरातल्या प्रत्येकाने गडकिल्ले संवर्धनासाठी कसे आलं पाहिजे, का खरं तर काळाची गरज बनून बनलेली आहे ते म्हणजे गडकिल्ले संवर्धन, आणि ती करणं काळाची गरज आहे. कारण फक्त शिवजयंती नाही म्हणून शिवभक्त जागे होतात. वर्षभर आपल्याला गडकिल्ले अनुभवता आले पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला अनुभवता आला पाहिजे. बेलापूर किल्ला हा नवी मुंबईमध्ये एकच असा किल्ला आहे जिथे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेला आहे. या जर तुम्ही आजूबाजूला येताना पाहिलं असेल तर आता याच्यावर भरपूर सारं अतिक्रमण झालेलं आहे. त्याच्या त्याच्याविषयी आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस संस्था आहे त्याच्यामध्ये काम करायचं ठरवलेलं आहे की हे अतिक्रमण कसं बाजूला करता येईल आणि हा किल्ला परत ऐतिहासिक भूमीमध्ये कसा आणता येईल याच्यावरती काम चालू आहे. तुमच्या सर्वांकडून आज एक अपेक्षा करतो की तुमच्या सर्वांकडून निदान प्रत्येक पाच माणसांना ही जनजागृती करा की या किल्ल्याचं संवर्धन हे आपल्या प्रत्येकाकडून झालं पाहिजे आणि ते कळण्या कळणं करणं ही काळाची गरज बनलेली आहे.
जय महादेव.
खरं तर हा जयघोष हा पूर्ण नवी मुंबईमध्ये घुमला पाहिजे आणि प्रत्येक शिवभक्त या किल्ल्यावर संवर्धन करण्यासाठी आलाच पाहिजे. या आपली प्रत्येकाने आपली ही जबाबदारी आहे आणि ती प्रत्येकाने आपण घेतली पाहिजे. आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल आभार. यानंतर भरपूर साऱ्या मोहीम आपण गड किल्ल्यांवरती घेणार आहोत. शिवजयंती आली म्हणूनच आपण ही मोहीम घेतो असं नाही. आपण आपली संस्था प्रत्येक ठिकाणी कुठेही संस्था कुठेही कोणताही गडकिल्ले संवर्धनाचा कार्यक्रम असो या ठिकाणी आपण जात असतो. मोठ्या संख्येने जरी नाही जाता आलं तरी निदान जेवढ्यांना आवड आहे तेवढे सगळ्यांना घेऊन जायचं काम आणि कर्तव्य हे आम्ही नेहमीच करत असतो आणि यापुढेही करत राहू. आणि स्वप्नील भाऊ, आपल्या माध्यमातून मी एक गोष्ट सांगू शकतो की तुम्ही जी आवड आता आमच्यामध्ये निर्माण केली आणि तुमच्या मार्फत जे आम्ही आमच्यावर आवड निर्माण केली, आमच्या मार्फत अजूनही बऱ्याच शिवभक्तांमध्ये आम्ही ही आवड नक्कीच निर्माण करू.
गडबड होतंय, गडबड होतंय.
आणि या पुढच्या प्रत्येक बेलापूरच्या मोहिमेमध्ये आम्ही सगळेजण तुमच्या खांद्याला खांदा लावून उभे असू. त्यावेळी हेच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवराय.
धन्यवाद सागर भाऊ. खरं तर गडकिल्ले फिरणे आणि ट्रेकिंग करणे आणि त्यातून जी भेटणारी ऊर्जा ही ही खरंच अनमोल ऊर्जा असते. आणि आपण जसं गडकिल्ल्यांवर जातो तसंच हा बेलापूरचा किल्ला सुद्धा आहे. जर तुम्ही विचार केला, जर आपण कुठे घरात बसलो असो आणि आता आपण गडकिल्ल्यावर आहे तर आपल्याला वेगळं फिलिंग येते, एक वेगळी एनर्जी निर्माण होते आपल्यामध्ये की आपण गडकिल्ल्यांवर आलेलो आहोत. तसेच दुर्गमित्र परिवार असेल, जय शिवराय प्रतिष्ठान असेल, अशा अनेक संस्था आपल्या प्रत्येक एक दोन महिन्यातून, दोन तीन महिन्यातून प्रत्येक गडकिल्ल्यांवर ट्रेकिंगचे आपण एक आयोजन करत असतो, भेटत असते, एनर्जी भेटत असते.
एवढी लोक बघतायत.
त्यामुळे घरात न बसता गडकिल्ल्यांवर तुम्ही फिरा आणि त्यातून एक ऊर्जा निर्माण करा आणि स्वतःमध्ये ती बिंबवा. याच अनुषंगाने आपण ह्या सगळ्या मोहिमा आखत असतो. कार्यक्रमाला वेळ होत आहे. मी या ठिकाणी आपल्या आजच्या व्याख्यात्या कुमारी अपूर्वा भोसले यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय आणि छत्रपती शिवराय आणि आजची तरुण पिढी यावर आपल्या सर्व मित्र परिवाराला मार्गदर्शन करावं असं मी विनंती करतो.
उत्तम रिंकवाले बघा, बोला. थोडस टर्न ऑन.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज सकाळपासून तुम्ही सर्वजण इथे आलात, तुमची ऊर्जा बघतीये, सर्वांचं काम चाललंय, सर्वांनी छान पद्धतीने अ, गड आपला पूर्ण स्वच्छ केला, परिसर स्वच्छ केला.
जय शिवराय.
खरं तर आज हे सर्व बघण्याची आणि जवळून अनुभवण्याची संधी मिळाली ते मला फक्त अ, जय जिजाऊ शिवराय अ, जय जिजाऊ शिवराय प्रतिष्ठान यांच्यामुळे आणि स्वप्नील दादा तुमच्यामुळे.
जय शिवराय प्रतिष्ठान.
अ, खरं तर आपण फार लाघवी आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत, कारण लहानपणापासून आपण ऐकत आलोय की महाराज असे होते, महाराजांनी हे केलं, महाराजांनी ह्या प्रेरणा आपल्याला दिल्या. आणि तस आणि हे सगळं बघता बघता आपण फक्त एवढंच बघत राहिलो की महाराजांनी ही लढाई केली, महाराजांनी ती लढाई केली, इथे अशी मोहीम फते झाली, तिथे तशी मोहीम फते झाली. फक्त आपण बघत राहिलो ते फक्त युद्धनीती आणि रणनीती. युद्धनीती नाही बघितली आपण, फक्त युद्ध बघितली.
इकडे दे.
त्यात त्यांनी काय केलं होतं हे नाही बघितलं, ते कसे लढले होते हे पाहिलं, त्यांचा उत्साह पाहिला, पण त्यांच्या मागे त्यांनी किती सबब आणि किती अचूक त्यांचं अ, कार्य करण्याची क्षमता आहे किंवा ती कार्यक्षणी आहे, कार्यकाल असतो राखण्याचा, तो कसा आखला होता, त्यांची मांडणी काय होती हे बघायचं राहून गेलं.
सोड. दिसतंय ना? <laughs> हा सेम पुढे ठेव. कोण आहे? हो, रिंकूला माहित नाहीये.
इथे उपस्थित असलेल्या किती जणांनी आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दल सांगणारे चित्रपट पाहिले आहेत? किती जण आहेत इथे की आमचं आम्ही असा छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रेरित झालेला एखादा चित्रपट आलाय आणि फर्स्ट डे फर्स्ट शो बघायला आम्ही गेलो, किती जण आहेत? विलिंगली हात वरती करा. किती जण गेलेत आतापर्यंत?
फर्स्ट डे नाही बघितला, पण नंतर बघितला.
ठीक आहे, आता सोळा तारखेला जो चित्रपट येणार आहे तेव्हा किती जण जाणार आहेत?
नक्कीच जाऊ.
सगळेजण जाणार आहात.
हो.
ते तिथे गेल्यानंतर तुम्ही काय बघणार आहात? सगळ्यात पहिले चित्रपट कशाबद्दल आहे ते तुम्हाला माहिती आहे.
काय बघणार नाही.
त्यांनी कशी युद्धभीती केली किंवा मग निर्देशकांनी कसं ते मांडलं हेच बघतो ना.
गडांवर पण पहिल्यांदाच होत. हम्म.
प्रत्येक वेळी आपण फक्त काय चाललंय हे बघतो, त्यामागे कोणता इतिहास आहे, त्यामागे कशी मांडणी केली हे बघायचं विसरून जातो.
बरोबर आहे.
अर्थात तसंच काहीसं झालं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. आता जवळच आपली शिवजयंती येत आहे. बरेच जणांचा अपवाद असतो की दोन दोन शिवजयंत्या कशाला. आम्ही म्हणतो राजांनी कार्य केलं तीनशे साडेचारशे वर्षांपूर्वी, ते कार्य आम्ही आजही जपतोय. त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही आजही जगतोय. तिथीप्रमाणे एकदा आणि इंग्रजी वर्षाप्रमाणे एकदा. अरे ज्या इंग्रजांचा इतिहास आपण मोडून काढला, त्यांच्या त्या, त्या दिवशी सुद्धा आपण शिवजयंती साजरी करतो त्यांना दाखवायला की तुमचं परकीय राज्य आम्ही मोडून काढलं. आज हिंदू मराठा प्रत्येक जण आपल्या जातीबद्दल अभिमानाने सांगू शकतो, आपली जात आपली परंपरा अभिमानाने व्यक्त करू शकतो, ती फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. स्वाभिमान दिला राजांनी आपल्याला, जगण्याचा अभिमान शिकवला. अहो ताजमहाल जर का प्रेमाची निशाणी आहे, तिथे जाऊन आपल्याला समजतं की प्रेम काय असतं, तर कधी माझ्या राजाचा इतिहास वाचून बघा, तेव्हा तुम्हाला कळेल जगायचं कसं असतं आणि तेच जगणं यशस्वीरित्या मरायचं कसं असतं. कफनात जाताना म्हणजे आपले आर्मी, इंडियन आर्मी, जेव्हा आर्मीमध्ये सैनिक भरती होतो तेव्हा तो छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊन गेलेला असतो आणि मरताना त्याला सन्मानाने शहीद अशी पदवी दिली जाते. आपलं काय, आपण आलो, राजांचा इतिहास वाचला, शिवजयंती आली, मिरवणुका काढल्या.
हम्म.
मिरवणुकी काढल्यानंतर सुद्धा एक खंत बाळगावीशी वाटते मनामध्ये. राजांनी राजांना कधी सुपारी सुद्धा व्यसन नव्हतं. आम्ही बघतो सर्व शिवजयंत शिवजयंतांमध्ये आजचे तरुण तोंडात पान, पोटात दारू, हे शिकवलं होतं महाराजांनी आपल्याला.
बाबा पैसे आहेत का तो?
चोवीस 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 अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तास, महिना महिना, सहा सहा महिने, तीन तीन महिने राजे तटस्थ मोहिमांवर जात होते, तेव्हा त्यांनी कधी व्यसन करून गेले नाही. बाबा खूप प्रेशर आहे, काय आता लढायला जायचंय, झेपत नाहीये, घ्यावा एखादं.
हम्म.
केलं असं कधी? एवढा इतिहास आहे, एका तरी इतिहासात दाखवून द्या तुम्ही मला की महाराजांनी हे असं केलं होतं. काय करतो आपण आजचे तरुण? फॅशन झाली आजची, ट्रेंड झाली. काय आमची तरुणाई आजची? सर्रास म्हटलं जातं मराठ्यांना मराठे व्यापार करू शकत नाहीत. तुम्हाला माहिती आहे सगळ्यात पहिले व्यापार कुणी सुरुवात केली होती? सगळ्यात पहिले व्यापाराची सुरुवात कुठून झाली?
ज्यावेळी परकीयांचं आक्रमण चालू होतं, मुघल बिनदोष दिवसाढवळ्या येत होते, आया बहिणींची आबरू लुटत होते, गावन गावं उद्ध्वस्त करत होते, त्या काळात राजमाता जिजाऊ आल्या पुण्याला, शिवनेरी येथे. तिथली वस्ती सर्रास पूर्ण बेचिराख झालेली होती, लोक यायला घाबरत होती. राहत कुठे होती? राहत कुठे होती लोक? सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांमध्ये, छोट्या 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 गुफांमध्ये राहत होती लोक. त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण केला तो राजमाता जिजाबाईंनी. सर्व मावळ्यांना एकत्र घेऊन, सर्वांना पुढाकार घेऊन सगळ्यात पहिले त्यांनी व्यवस्थापन बनवलं. आपलं आजचं शेड्यूल फिक्स नसतं. त्या काळी राजमाता जिजाऊंनी आपल्या पोटात जे बाळ होतं त्याचं आयुष्य कसं असलं पाहिजे याचं एक व्यवस्थापन मांडलं. नुसतं मांडलंच नाही तर ते सत्यात उतरवलं आणि ते उतरवलं ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी. आजपर्यंत सर्वांना असं हे असतं की आम्हाला जग फिरायचंय, आम्हाला वर्ल्ड टूरला इंग्लंडला जायचंय, थायलंडला जायचंय, मलेशियाला जायचंय. कधी या इतिहासाची पानं चाळा आणि मन लावून कधी आपला इतिहास वाचा. आपला भारत देश बघा, गरजच लागणार नाही दुसऱ्या देशात जाऊन दुसऱ्यांचा देश फिरायची. एवढे सुंदर गड किल्ले आहेत आपल्याकडे, काय करतो आपण त्याचं? महाराजांनी तो एक ठेवा ठेवला होता आपल्याजवळ, त्यांचा इतिहास पडताळण्याचा, पिढ्यानपिढ्या इतिहास दाखवण्याचा. तिथे जाऊन आपण जाणार, भिंती रंगवणार, पानं फेकणार. थर्टी फर्स्ट इंग्रजी नवीन वर्ष सुरुवात सेलिब्रेशन कुठे होतं? गड किल्ल्यांवरती. सर्रास ढीगच्या ढीग लागलेले असतात. दुसऱ्या दिवशी जाऊन बघा, सरस हे सगळं दिसत असतं. खूप कमी लोक असतात ज्यांना निसर्ग अनुभवायला आवडतो आणि जो निसर्ग अनुभवायला आवडतो तोही असा. महाराजांनी हे सगळं आपल्याला स्वतःला एक स्वाभिमान दाखवून दिला, जगण्याचा दर्जा दिला. कशासाठी? हे असे तुम्ही अय्याशी कराल यासाठी? छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपण पुढे चालवायला हवा की असं ढासळत चाललं तर अजून ढासळू द्यावं? मराठे एकत्र येतात, जेव्हा मराठे एकत्र येतात ना त्यावेळी खरी जनजागृती सुरुवात होते. त्यावेळी प्रत्येक दगडा, प्रत्येक जमिनीवरची माती, प्रत्येक जमिनीवरचा दगड सांगतो आता वादळ आले, आता बदल होणार आहे, बदल जवळ आहे. फार कमी लोकांकडून असं ऐकायला भेटतं की आम्ही गडकिल्ल्यावरती गेलो होतो, तिथे हे पाहिलं, तिथे ते पाहिलं, तिकडचं हा भाग आहे ना तो फारच ढासळ आहे, तिथे काहीतरी काम करायला हवं. आणि अर्ध्यापेक्षा जास्त लोक तर हे बघतात, काय होतं तिथे, नॉर्मल फक्त झाडं होती, पडलेले दगड भिंती बघून आलो. फक्त बघितलं तुम्ही कधी इतिहास जाण्याला प्रयत्न केलात? राजमाता जिजाऊंनी पहिली संघटना काढली. तिथल्या ज्या दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणारी लोक होती ती होती स्वराज. ते स्वराज्य पुढे चालवण्याचं काम केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. स्वराज्य संघटना ही फक्त ते त्या काळात सर्व लोकांना एकत्रित आणणारी होती. पुढे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला सोळाशे तीस, स्वराज्याची शपथ घेतली गेली सोळाशे पंचेचाळीस. अवघ्या पंधरा वर्षात माझा राजा छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज आपलं स्वतःचं राज्य निर्माण करू पाहतात. आणि आजच्या आपली पंधरा सोळा वर्षाची मुलं दिवस रात्र मोबाईलमध्ये असतात.
दिवस रात्र जिज्ञासा, काहीतरी करण्याची ऊर्जिक शक ऊर्जिक शक्ती, बौद्धिक विचाराचे आत्म, हे सगळं सोडून दिलं आपल्या आजच्या पिढीने. काय करतो आपण? दिवसातले चोवीस चोवीस तास कंटिन्यू आम्ही फोनवर बघत असतो. जर जाऊन चुकून कधी स्वतःचे इन्स्टा अकाउंट्स आहेत ना, इथे बरेच जण आहे जे सोशल मीडिया यूज करतात, जाऊन कधी त्याच्यावरती टाइम तुम्ही किती स्पेंड करता दिवसातला तो बघा. इथे कोणीच नाहीये की जे सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही पैसे कमवतो, त्याच्यावरून आम्हाला काहीतरी प्रॉफिट आहे, कोणीच बघत नाही. कोणालाच काहीच नसतं. दिवसभर काय करणार आपण? फक्त हे तिकडे, हे तिकडे, हे इकडे, काहीच नसतं आपल्याकडे. कधी शिवचरित्र वाचा, कधी शंभूचरित्र वाचा, गाथा वाचा. आपण जातीवाद ठरवतो. मी तर म्हणते आज जे म्हणतात ना आम्ही हिंदू, आम्ही मराठे, आम्ही हे, आम्ही ते, जर कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जवळून वाचला असेल आणि त्या इतिहासाचा प्रभाव तुमच्यावरती एवढा जरी असेल ना, इथे बसलेला कोणीच बोलू शकत नाही की मी या जातीचा, या जातीचा, या पक्षाचा समर्थक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच कोणत्याच एकाच जातीला समर्थन केलेलं नाही आणि करणारही नाही. आमचे मावळे काय करतात? महाराजांचा इतिहास कवटाळून जातीवाद उठवतात. आमचे मावळे काय करतात? महाराजांचा इतिहास कवटाळून हे चुकीचं कसं, ते चुकीचं कसं आणि कोणता नेता कोणत्या पक्षावरती बोलतो हे बघतात. पण आमचे आमचे आजचे युवक हे बघत नाहीत की महाराजांनी त्या काळी अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्या काळी सर्वांना एकत्रित आणण्याचं काम, एकता जपण्याचं काम महाराजांनी सुरुवात केली होती. आणि आज आपण काय करतोय? मी या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे. बरं जाती सोडा, मी इथला हा आहे, मी तिथला तो आहे. तुमचा मीपणा कधी साईड बाजूला ठेवा आणि बघा महाराजांनी काय केलं होतं त्या काळात. आपण तरी आता फार पुढे आलोय. विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगाना आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखं सॉफ्टवेअर डेव्हलप करतोय आपण. फक्त ते सॉफ्टवेअर आपण नावापुरतं ठेवलंय. तिथे आपण कधी महाराजांचा इतिहास बघितला नाहीये. बरंच चालतं तिथे, सर्व काही बघतो, पण जे बघायला पाहिजे ते मात्र बघायचं विसरूनच गेलो ना. राजमाता जिजाबाईंबद्दल तर फार बोललं जातं, जिजामातांनी हे केलं, जिजामातांनी ते केलं. आज आमच्या जिजामाता कुठे आहेत? आज एकही घरातली स्त्री किंवा एकही घरातली आई म्हणते मी, ती कधीही तिच्या मुलाला सांगत नाही की बाळा तुला लष्करात जायचंय, बाळा तुला सैन्यात भरती व्हायचंय, बाळा तुला आपल्या देशाचं रक्षण करायचंय. पहिला प्रश्न येतो लष्करात जायचं. कोणी येऊन सांगितलं ताई आर्मीची भरती आहे बरं का, पोराला पाठवा. अच्छा आमचं का, तुमचं आहे ना, तुमचं तुमच्याला पाठवा ना, आमचं बघू नंतर. ही आजची लोकांची विचार करण्याची शक्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला प्रत्येकाला हवेत, पण आमच्या घरात नको. आपलं म्हणजे प्रेम आणि दुसऱ्याचं म्हणजे सांगायची गरज नाही. कसं असतं ना, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण दुसऱ्याचं काय चाललंय हे बघतो. महाराजांनी त्या काळी बघितलं असतं ना, साम्राज्य मोठं आहे बाबा, मुघल आहेत, मुघल लाखो करोडो लाखोंशी आहेत, इकडे इंग्रजांचे आहेत, तिकडे डच आहेत, समुद्रात पोर्तुगीज आहेत, सगळीकडनं त्यांना संकट होते. ते म्हणत त्यांनी म्हणायला हवं होतं का नको रे लय जास्तच आहे जरा, आपण आपल्या पुरता बघावं. शिवनेरी आहे ना, शिवनेरी पुरता बघावं, दराखोरांचा भाग आहे, आपला ओळखीचा आहे, दुसरीकडे कशाला जायचं आपण.
आधी ना आपल्या घरच्यांपासून सुरुवात असते. घरचे काय सांगतात, तू एवढंच बघ, तू तेवढंच बघ. जर विचार मोठे असतील, काहीतरी करायची जिद्द मोठी असेल ना, त्यासाठी पावलं सुद्धा मोठीच टाकावी लागतात. जेव्हा आपण पावलं मोठी टाकायला शिकतो, अर्थात पडतो, ढास ढासळतो, उठतो, काही कळत नाही. एका एक वेळ अशी असते ना की आपण आपला आत्मविश्वास गमावून बसतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हे सांगतो, तुला चालता येत नाहीये ना, तू रांगत जा. तुला पळायचंय, तुला वेगाच्या गतीने पळायचंय, लगेच नाही जमणार, हळूहळू चालायला सुरुवात कर. बरं, चालून चालून थकलास, थोडंसं पळून घे, पळून पळून थकलास, उड्या मारून घे, उड्या मारून मारून थकलास, अरे रांगत जा, सरपटत जा, कसाही जा, पण यश तुझं आहे. यश आणि आपण याच्यामध्ये फक्त एक भिंत असते, ती म्हणजे भीती. आजच्या युगात आपल्याला भीती फार बघायला भेटते. कोणीच बेधडकपणे बिनधास्तपणे काहीच करू शकत नाही. का? भीती असते. भीती कशाची? समाजाची. भीती कशाची? इजेची. भीती कशाची? भीती कशाची असते? नको कोणी काहीतरी बोलेल, कोणी काहीतरी करेल. अरे बिनधास्तपणे एक पाऊल स्वतःचा स्वतः उचलून बघा. अरे हरलो तर हरलो, आपल्यासाठी हरलो. चार लोक हसतील, त्यांच्यासमोर आपणही हसून घ्या. लोकांचं काम असतं हसणं, आपलं काम असतं ते फक्त बघणं आणि तिथे सोडून देणं. ते काहीच करू शकत नाहीत, आपण तर करू शकतो ना. त्यांचं काहीच नसतं. समोरचा काहीतरी करतोय, नको त्याला कसं खाली खेचता ते बघायचं. त्या काळात मोहीम काढली होती. आज आपण बघतो दुष्काळग्रस्त भाग फार दिसतात आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अकरा बंधारे बांधले. आजही ती बंधारे एकदम व्यवस्थित चालू आहेत. आणि आपण त्यांच्यानंतर कितीतरी बंधारे बांधले, कितीतरी जलव्यवस्थित संघटना आणल्या, तुफान आल्या, आमिर खाननी नवीन प्रोग्राम काढला, तरी सुद्धा पाणी व्यवस्थापन झालेलं नाहीये.
लोट मार सगळं. नाही.
त्या काळी पाणी अडवा पाणी जिरवा ही संघटना छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरुवात केलेला एक व्यक्ती, एक उदात्त विचार होता. आणि आज आपण काय करतोय, याची अडवा त्याची जिरवा. मी पुढे जात नाही, तू पण जायचं नाही.
बरोबर.
एक पाऊल तू टाकते, दुसरं पाऊल मी खेचतो. अरे सोडून द्या ना हे सगळं. एखादा एखादा व्यक्ती चांगला काहीतरी काम करतोय तर त्याला तुम्ही त्याला तुम्ही ऍटलिस्ट मोटिवेट करा, उत्साह द्या, ऊर्जा द्या. साधीशी गोष्ट आहे, ज्याला जे देता यावं ना त्याने ते द्यावं. ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा द्यावा, ज्याच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्यावा, ज्याच्याकडे बौद्धिक क्षमता जास्त आहे त्यांनी बौद्धिक क्षमता द्यावी, आणि ज्याच्याकडे यापैकी काहीच नाहीये त्यांनी किमान गप्प बसावं. काहीच नाहीये तुमच्याकडे, शांत बसा. तुम्हाला काही द्यायचं नाहीये ना, ऍटलिस्ट त्याच्याकडनं त्याचा जो आत्मविश्वास आहे ना तो तरी काढून घेऊ नका. समोरचा व्यक्ती जेव्हा समोर उभा असतो ना तेव्हा तो स्वतःमध्ये एक जागरूकता घेऊन उभा असतो की मला काहीतरी करायचंय. आणि ज्यावेळी समोर दुसराच कोणीतरी त्याला म्हणतं, ए नाही जमणार तुला, तिथेच त्याची अर्धिक शक्ती संपलेली असते. छत्रपती महाराजां छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सुद्धा हेच होत होतं. त्यांनी कधी त्यांना स्वतःला ढासळू दिलं नाही, कारण ज्याच्या मागे राजमाता जिजाबाई यांच्यासारखी वाघीण उभी आहे तिचा छावा कधी हरेल का?
हम्म.
तिचा छावा कधी झुकेल का?
हम्म.
धाडस भरवलेलं त्यांनी, दाखवून दिलेलं, बाळा तुझे वडील आजही गुलामी करतायत, हे गुलामीचे पाश, हे गुलामीचे बंध तोडून तुला स्वतःच राज्य उभं करायचं. ते राज्य तुझं स्वतःपुरतं मर्यादित नको, तुझ्यापुरतं नको, ते राज्य सर्वांचं असलं पाहिजे. त्या राज्यात राहणारा प्रत्येक माणूस हे म्हटलं पाहिजे की हे राजा माझे आहे, हे राज हे राज्य माझं आहे, हा राजा माझा आहे, ही जमीन माझी आहे आणि ही गुलामी तोडण्याचं कार्य सुद्धा माझंच आहे. त्या काळामध्ये एक सुंदर हे होते. आज आपण कर्ज देतो शेतकऱ्यांना, त्या काळामध्ये सुद्धा राजमाता जिजाऊंनी हाच एक प्रसंग पाहिला की लोकांना तर त्यांनी जमवलं, पण लोकांची पोटं भरणार कशी? जोपर्यंत पोटं रिकामी तोपर्यंत डोकं काम नाही करत. सगळ्यात पहिले राजमाता जिजाऊंनी राजमाता जिजाऊंनी एक प्रसंग उचलून धरला की ह्यांची पोटं भरायची. पोटं कशी भरायची? त्यांच्या मुलखात ज्याही जमिनी होत्या त्या जमिनी दिल्या, बैलजोड्या दिल्या, त्यांना बी बियाणं दिली, त्यांना खताखताना पुरवली, सगळं केलं, परंतु पैसा दिला नाही त्यांनी कधी. राजमाता जिजाऊंचं एक तत्व होतं, पैसा दिला लोक वाया घालवणार, त्यांना जे गरजेचं सामान आहे ते द्या. आज आपण बघतो दुष्काळ पडला, जातात शेतकरी कर्ज घेतात, कर्जाचा डोंगर त्यांना सहन होत नाही, ते आत्महत्या करतात. शेवटचा पर्याय राहतो आमच्याकडे आत्महत्या करणं. पण आज या शासनाला तेच बघायचं आहे की त्या काळात राजमाता जिजाऊंनी ओळखलेलं, लोकांची पोटं भरायचे, त्यांना पैसे नाही द्यायचे, त्यांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पुरवा, त्या पुरवा, त्यांची त्यांनी पोटं भरा. पोटं भरल्यानंतर तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करा, जे पण उदरनिर्वाह करून तुमच्याकडे राहतंय ते तुम्ही कर म्हणून जमा करा. हे आज आपण इम्प्लिमेंट करण्याची खरी गरज आहे. दुसरी गोष्ट, राजमाता जिजाबाईंनी खेत पीक बिया बी बियाणं दिलं, शेती बाडी दिली, त्यांना व्यवस्थित खतं खतानं पुरवली, बैल जोड्या दिल्या, सगळं दिलं. परंतु त्या काळात जनावरं असतात जी मोकाट सुटलेली जनावरं, ती यायची, पिकं उद्ध्वस्त करून जायची. आता काय करायचं? सगळ्यात मोठा प्रश्न. त्या काळात आपल्यासारखे स्मार्ट टेक्निक्स नव्हते ना, लाईक जनावरं येतात तर चला आपण इलेक्ट्रिक हे लावूया, काहीतरी करूया, अशी व्यवस्थापना नव्हती. त्यांनी त्यांना जमा करायचे होते मावळे, जे आपल्या स्वराज्य आपल्या राजाला मदत करतील, त्याच्यासोबत सायेसारखे उभे राहतील. मग त्यांनी एक अजून एक अक्कल लढवली. काय करणार त्या? जो गावोगावी दवंडी पिटवली, जो कोणी या जंगली जनावरांचा बंदोबस्त करेल किमान त्या जनावराचं त्यांनी शेपूट घेऊन यावं, अख्खं जनावर आणायची गरज नाही. जो पण लहान मुलगा किंवा जो पण व्यक्ती तो करेल त्याला ते सोन्याचं कडं देतील. ह्यामुळे काय झालं, एका एका निशाणात त्यांनी दोन पक्षी मारले. रान जनावरांचा बंदोबस्त केला आणि जे मावळे त्यांना लागणार होते ते त्यांनी तेव्हाच जमा केले. पंधरा वर्षाचे शिवाजी महाराज जेव्हा रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घ्यायला जातात त्यावेळी त्यांच्याबरोबर दुसरे तिसरे कोणी नव्हते. हे जे उदात हे जे बलाढ्य मावळे होते, छोटी छोटी पोरं होती, त्यांना घेऊन ते गेले.
कारण त्यांना राजमाता जिजाऊंनी जाणलं होतं, जर आपला युवक आपल्याला घडवायचा तर त्याची संगत महत्वाची. आम्ही सरच बोलून मोकळे होतो, ह्याची संगत चांगली नाही, त्याची संगत चांगली नाही, इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको. पण तुम्ही कधी हे पाहिलं का, ज्याची संगत चांगली आहे, तुमच्या मुलाला त्याच्या संगतीत पाठवू नका, त्याची संगत कशी सुधरेल हे बघा. आम्ही सरळच बघतो, कॉन्व्हेंटच्या स्कूलमध्ये मुलं घातली ती चांगल्या लाईनला जाते. कधी जिल्हा परिषदच्या शाळेत येऊन बघा, गावी जा खेड्यापाड्यांनी, तिथली मुलं दिवसभर शेती करतात, जो शेत शेतसारा येतो तो विकतात, त्यानंतर ते शेतसारा विकल्यानंतर ते शाळेत जातात, त्यातनं वेळ भेटला तर ते रात्री बसून अभ्यास करतात आणि तेच उद्या बोर्डाचे टॉपर असतात. कुठे गेले तुमचे कॉन्व्हेंटचे विद्यार्थी? कुठे गेले तुमचे नाईन्टी एट पर्सेंट वाले विद्यार्थी जे क्लासेस मोठे मोठे काय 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 करून करून तुम्ही त्यांना घडवलेलं असतं, ते कुठेच दिसत नाहीत. ज्या सुखसुविधा तुम्ही पुरवता ना त्या सुखसुविधा काढून घ्या आणि परिस्थितीशी कसं झुंजायचं हे आपल्या विद्यार्थ्यांना शिकवा. सांगून देते मी तुम्हाला, ज्या दिवशी तुम्ही त्यांना सर्व सुखसुविधा पुरवायच्या बंद केल्यात आणि हाय त्या परिस्थितीवरती पर्याय कसा काढायचा हे शिकवलं ना, कोणताच युवक आत्महत्या करताना तुम्हाला दिसणार नाही. आत्महत्या करण्याचं फॅड कधी येतं? जेव्हा आपल्याला सगळं भेटत जातं आणि अचानक सगळं भेटून सुद्धा आपल्याला अपयश पदरात पडतं. ते पचवायचं कसं हे आम्हाला माहितच नसतं. का माहित नसतं? आम्हाला आधीच सगळं भेटलेलं असतं ना, आम्हाला माहिती नाहीये त्याच्यातनं कसं बाहेर पडायचं. आम्हाला कधी कोणी जाणूनच दिले नाही, ती ऊब कधी लागूच दिली नाही. आणि अचानक जेव्हा ती ऊब न लागता डायरेक्ट माणूस होरपळतो, त्यावेळेस त्याच्याकडे शेवटचा पर्याय पर्याय उरतो तो म्हणजे आत्महत्या. आणि आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं, मी मेडिकल स्टुडंटची विद्यार्थिनी आहे, माझ्याकडे दररोज आमच्या कॉलेजमध्ये दररोज असे कमीत कमी दहा ते बारा केसेस येतातच. मेंटल प्रेशरमुळे the the person get died, the person get attempt suicide, the person get get addicted with the drugs and other cases. Ninety percent students are suffering from that cases. का? आमच्याकडे फार म्हणजे आम्ही ज्यांचा प्रेरणा घ्यायला पाहिजे आम्ही त्यांची प्रेरणा घेतच नाही. आम्ही काय करतो, आम्ही बघतो छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्रपट बघतो, त्यांचा इतिहास वाचतो, फक्त नाविक असतं ते, क्षणिक असतं ते, क्षणभंगूर असतं ते. दोन मिनिटापुरतं आमच्यामध्ये एक ज्वलंत अशी लावा उसळते, रक्त सळसळतं आणि थोड्या वेळात गेलं, कुठे गेलं माहित नाही, गेलं. ज्या वेळेस आपण हे सर्व सोडून फक्त महाराज काय होते, त्यांनी काय केलं हे बघायला शिकू, त्यांचा इतिहास जगायला शिकू ना, त्यावेळेस मी म्हणू शकते की इथला प्रत्येक मावळा प्रत्येक मावळा छत्रपती शिवरायांचा भक्त झाला. नुसतं इन्स्टाच्या बायोला, स्टेटसला, स्टोरीला शिवभक्त लावलं म्हणजे आपण खरे शिवभक्त होत नाही. त्यासाठी त्यांचा सळसळतं रक्त, त्यांचे विचार जेव्हा अंगात भिनायला लागतात ना, तेव्हा आपण म्हणवतो आम्ही शिवभक्त आहोत. ते सुद्धा आपण फ्लेक्स करायची गरज नसते, आम्ही शिवभक्त, आम्ही शिवभक्त, अजिबात नाही. तुमचं वागणं दाखवून देतं की तुम्ही कसे आहात. तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमचं लोकांमध्ये असणं सांगतं की माणूस कसा आहे.
साधीशी गोष्ट, एखाद्याला पूर्णपणे ओळखायचंय, सगळ्यात पहिले बघा तो माणूस माणसात वावरतो कसा, दुसऱ्यांदा बघा तो माणूस माणसामध्ये बोलतो कसा, तिसऱ्यांदा बघा तो आपल्यापेक्षा उच्च लोकांशी कसा बोलतो, आपल्यापेक्षा नीच लोकांशी कसा बोलतो. चौथ्यांदा जर त्याचं खरंच व्यक्तिमत्व जाणून घ्यायचं आहे, त्याच्यासोबत पैशाचा व्यवहार करा, उधार देऊन बघा, उसने देऊन बघा. वेळेच्या आधी किंवा प्रत्येक वेळेला जर त्याने तुम्हाला तुमची साथ दिली तेव्हा तुम्ही त्या माणसाचं पूर्ण व्यक्तिमत्व ठरवू शकता. कोणत्याही माणसाचं व्यक्तिमत्व त्याने घातलेल्या कपड्यावरून तो कसा दिसतो, तो कसा आहे, त्याने काय वेश परिधान केला यावरून ठरत नाही, ते ठरतं त्या माणसाचे विचार कसे आहेत, तो माणूस बोलतो कसा, तो माणूस राहतो कसा, हे बघा. माणसामध्ये दया दयेची भावना असते, ती जाणून घ्यायची असेल तर त्याला त्याच्या बाजूला कधी प्राणी सोडून बघा, कुत्रा मांजर जे पण पाळीव प्राणी आहेत ते सोडून बघा, तो त्यांच्याशी कसा वागतो हे बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की तो माणूस दयेच्या भावनेने कसा आहे. त्याचं डोकं जाणून घ्यायचं, त्यासमोर एक कंडिशन टाकून बघा, देऊन बघा एखादा फेवर, काय करू शकतो हा. विचार करा, विचार करून घ्या त्याच्याकडनं, त्याचे आंतरिक भाव जाणून घ्या, तेव्हा तुम्ही एखाद्याला म्हणू शकता की हा माणूस असा आहे. आणि तुम्ही एखाद्याला तेव्हाच बोलू शकता जेव्हा तुम्ही स्वतः परिपूर्ण असता. चंद्रात सुद्धा डाग आहे, आपण तर कोण आहोत? चंद्रात सुद्धा डाग आहे, आपण तर कोण आहोत? छत्रपती शिवाजी महाराज इतके सुंदर व्यक्तिमत्व आपल्या समोर दिसतात, आपल्याला काय वाटतं त्यांनी चुका केल्या नसतील? अरे झाल्या चुका, गेले कितीतरी गड. पुरंदराच्या तहामध्ये महाराजांनी तेवीस किल्ले देऊन टाकले, तो ती त्यांची सर्वात मोठी हार होती. पण महाराज थकले का? महाराज हरले का? महाराज तेव्हाच म्हणू शकले असते, एवढं मेहनतीने उभा केलेलं साम्राज्य दोन मिनिटात ढासळलं, काय करू मी? जर बघायला गेलं ना, महाराजांनी पर्याय काढायला शिकवलं आहे, त्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून ती अनुकूल कशी बनवावी हे शिकवलं. आणि आमचे तरुण काय करतात? एक अटेम्प्ट केला फेल, दुसरा अटेम्प्ट केला फेल, तिसरा, एका पॉइंटनी गेलो. अरे का तुम्ही का देता असे विनाकारणाचे बहाणे? एका एका मार्काने गेलो, एका मार्काने गेलो. एमपीएससी युपीएससीचे रिझल्ट लागले येतात सांगायला, एका मार्काने गेलो. मी शिक्षिका पण आहे, तर मुलं येऊन सांगतात मॅडम फक्त एक मार्काने गेलो, मॅडम फक्त एक मार्काने गेलो. अरे तुझे एक मार्क गेले मान्य आहे मला, दुसरं काहीतरी कर ना. नाही मॅडम माझं स्वप्न होतं, घरच्यांनी सांगितलं होतं. अरे घरच्यांनी सांगितलं, तुला काय करायचं तू ते बघ ना. तुला हे नाही जमत आहे तर तू ते कर, तुला इथे नाही जमत आहे तू तिथे कर, काही ना काहीतरी कर, करत राहा. केल्या विचार आहे, केल्याने होता आहे रे, आधी केलीची पाहिजे, करून तर बघा. करायच्या आधीच आमच्याकडे शंभर उदाहरणं असतात, अहो असं झालेलं, त्यांनी तसं केलं. लोकांची उदाहरणं फक्त ऐकायची असतात, ती तिथे सोडायची असतात. त्यांनी काय चुका केल्या त्या फक्त बघायच्या असतात आणि त्या चुका आपण करणार नाही याची काळजी घ्यायची असते. हे असतं लोकांचं मत घेणं. आम्ही काय करतो, लोकांनी मत दिलं, आपण काय करतो, अरे त्यांनी असं केलं होतं, म्हणजे असं म्हणजे फार घरात कॉमन आहे, तुम्हाला सुद्धा दैनंदिन असेल. आपल्या घरात एखाद्याला सपोज डायबिटीज आहे, दुसऱ्याच्या घरात स्वतःला एकाने येऊन सांगितलं डायबिटीज होता, असं असं झालं, बिचारा मेला. अरे त्याला डायबिटीज आहे, येणार त्या पेशंट जवळ जाऊन बसणार, इतके सुंदर नातेवाईक असतात आपल्याकडचे.
हं.
येणार पेशंट जवळ जाऊन बसणार, तुम्हाला माहिती आहे का काय झालं? विचारणार काय झालं? ते आपल्या बाजूचे काका आहेत ना, त्यांना डायबिटीज झाली होती आणि त्यांना काहीतरी लागलं, आठच दिवसात गेले. झालं. दुसऱ्या दिवशी फोन येतो, अहो ते तुमचे काका होते ना वारले.
आयुष्य.
अरे तुम्ही आधीच त्याचं मानसिक खच्चीकरण करता, त्याला आधीच मनाने हरवून टाकता, तो माणूस जगेल कसा?
बरोबर आहे.
कुठल्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल ना, महत्वाची गोष्ट असते आपला आत्मविश्वास. जोपर्यंत माणूस स्वतःवर विश्वास ठेवून ठामपणे उभा असतो ना, तोपर्यंत तो काहीही करू शकतो, काहीही. खूप सारी उदाहरणं असतात, कॅन्सर पेशंट्स येतात, त्यांचं आयुष्य असतं सहा महिन्यांचं, डॉक्टरांनी लिहून दिलेलं असतं सहा महिन्यात this patient is not more survive than six months. पण त्याची जर जिद्द असेल ना, तोच माणूस तुम्हाला दहा वर्षानंतर सुद्धा जिवंत उभा दिसतो. जिद्द महत्वाची असते.
फारच.
महाराजांचं आयुष्य किती वर्षांचं होतं? पन्नास वर्ष. जन्म कधी झाला? सोळाशे तीस. मृत्यू कधी झाला महाराजांचा? एकाने कोणी उत्तर द्यावं बरं मला जरा इथे, महाराजांचा मृत्यू कधी झाला? आहे कोणी इथे सांगणार? सांगा सांगा, करा करा कॅल्क्युलेशन करा. मी सांगितलं पन्नास वर्षांचं आयुष्य होतं. महाराजांचा जन्म सोळाशे तीस ला झाला, मग मृत्यू कधी झाला? सोळाशे ऐंशी. चांगलं कॅल्क्युलेशन आहे, नशीब तुम्ही बोललात तरी, धन्यवाद.
<laughs> बापरे!
गणितामध्ये तो तज्ञ आहे, नसेल सांगायची हिंमत तरी आहे, आत्मविश्वास तरी आहे. पन्नास वर्षाच्या कालावधीत जो माणूस, जे आमचे महाराज, त्याचं पूर्ण आयुष्य कसं असेल, त्यांचं पूर्ण ध्येय कसं असेल, त्यांनी मांडलेली आखणी कशी असेल, रा-, स्वराज्य निर्माण केलं खरं, त्याचं रक्षण कसं असेल, हे सगळं करून साडेतीनशे वर्ष तो माणूस आपल्यावर अजूनही राज्य करतो. त्याची व्यवस्थापना कशी असेल हे पाहिलं कधी तुम्ही? महाराजांची व्यवस्थापना कशी होती याबद्दल आमच्या आम्ही नाही सांगत, कोण सांगतं? परकीय जे आहे ते मॅनेजमेंटमध्ये त्यांचा विषय ठेवतात, ते शिकवतात. How the management of the Chhatrapati Shivaji Maharaj get considered as. असे आमच्याकडे एक.
हं.